Nashik विभागीय आयुक्त कार्यालयाच्या ठिकाणी विनोद भोसले यांचं आमरण उपोषण सुरू आहे. समाजाच्या अनेक मागण्या घेऊन विनोद भोसले हे थेट विभागीय आयुक्त कार्यालयाच्या ठिकाणीच उपोषणाला बसले आहेत. समाजाच्या अधिक प्रश्न घेऊन विनोद भोसले उपोषण करत असून या उपोषणाला मोठ्या प्रमाणामध्ये लोक देखील गर्दी करताना दिसतात. अनेक लोकांनी देखील सोबत राहण्याचा निर्धार यावेळेस केला. वयस्कर महिला देखील या उपोषणामध्ये सहभागी होताना दिसून आल्या. Nashik विभागीय आयुक्तालयासमोर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची गर्दी बघायला मिळते. यामध्ये विनोद भोसले यांनी पूर्वीपासून जो आदिवासी समाजाचा जागेमध्ये राहतो ती जागा आदिवासी समाजाच्या नावावर करण्यात यावी, ओझर एअरपोर्टला दादासाहेब गायकवाड हे नाव देण्यात यावं, सोमनाथ दिगंबर चव्हाण यांना खडक माळेगाव ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी कामावर परत रुजू करण्यात यावं, अशा अनेक मागण्या घेऊन विनोद भोसले हे उपोषण करत आहेत. भोसले यांना साथ देऊन आपण देखील त्यांना पाठिंबा देऊया. ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे. या लढाईमध्ये आपण सहभागी व्हावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
सर्वांना जय भीम, जय आदिवासी, जय संविधान. आम्ही विभागीय आयुक्त आयुक्त Nashik या ठिकाणी आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेलो आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी माझ्या माता भगिनी आणि बंधू मोठ्या प्रमाणामध्ये माझे वडीलधारी माणसं देखील या उपोषणाला या ठिकाणी पाठिंबा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर आमचं शिष्टमंडळ विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी गेलं असताना त्या ठिकाणी त्यांना उडवाउडवीचे उत्तरं त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर मला एक म्हणायचं आहे, जर आम्ही भारतीय राज्यघटनेच्या तत्वाने जर चालत असेल तर आम्हाला संविधान मार्गाने जर आम्हाला तुम्ही जर विचारात घेत नसाल तर कदाचित मग हे तुमचं कुठंतरी चुकतंय आणि याची ठिणगी जर महाराष्ट्रामध्ये जर पेटली तर महाराष्ट्रामध्ये वनवा देखील या ठिकाणी पेटू शकतो. आम्हाला महाराष्ट्र शासनाला एक कळकळीची विनंती आहे. आमची मागणी फक्त आमच्या न्याय हिताची आहे, आमच्या हक्काची आहे. काय प्रश्न आम्ही मार्गी काय प्रश्न आम्ही सरकारकडे माग मागितलेला आहे. आम्ही ज्या जागेत ज्या हक्काच्या जमिनीमध्ये राहतोय ती जागा, जी जमीन जी पूर्वीपासून आम्ही ती कसतोय, आमच्या पिढ्यानपिढ्या त्या जागेवरती राहतोय, ती जागा शासनाने आमच्या नावावरती करण्यात यावा. याच्यामध्ये आम्ही काही दुसऱ्याचं नाही मागत आहे, आम्ही आमच्या हक्काचंच त्या ठिकाणी मागितलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी बसलेले सोमनाथ दिगंबर चव्हाण यांना ग्रामीण रुग्णालय खडक माळेगाव म्हणजे निफाड तालुक्यामध्ये रहिवसलेलं गाव आहे, त्यांची नऊ सहा महिने त्यांनी नऊ महिने त्या ठिकाणी काम केलं. त्याच्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची त्यांची ॲबसेंटी नसताना देखील बघू शकतो त्यांची या ठिकाणी ॲबसेंटी नसताना देखील त्यांना त्या कार्यालयातून त्यांना त्या ठिकाणी काढून दिलेले आहेत. मला सांगा त्यांचा काय गुन्हा आहे? तर संबंधित डॉक्टरांची त्या कंपनीची देखील कंपनी पैसे घेऊन त्या ठिकाणी मुलांना कामाला लावतात, तर अशा कंपनीची देखील चौकशी करण्यात यावी. आणि Nashik जिल्ह्याच्या ज्या सी ओ मॅडम आहेत त्यांना तो अधिकार आहे, जिल्हाधिकारी आहेत त्यांना देखील तो अधिकार आहे.
त्यांची त्यांना कामं रुजू करून घेण्यात यावं आणि त्या कंपनीचा परवाना रद्द करण्यात यावा. त्याचबरोबर त्याचबरोबर पूर्वीपासून जो आदिवासी समाज ज्या जागेत राहतो ती जागा आदिवासी समाजाच्या नावावर करण्यात यावी. आणि त्याचबरोबर पूर्वीपासून जो प्रश्न प्रलंबित आहे म्हणजे दलित समाजाचा जो अस्मितेचा प्रश्न समजला जातो तो प्रश्न म्हणजे ओझर एअरपोर्टला दादासाहेब गायकवाड हे नाव देण्यात यावं आणि या मागणीला देखील महाराष्ट्रातून विरोध होतोय. जर अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह जर असा उद्भवत असेल तर आम्हाला या गोष्टीची देखील खंत वाटते, कारण की ओझर एअरपोर्टला दादासाहेब गायकवाड यांचं जर फार मोठं योगदान आहे तर यांचं नाव निश्चितच ओझर एअरपोर्टला देण्यात यावं. आणि जो समाज पूर्वीपासून जो आदिवासी समाज पूर्वीपासून ज्या जागेत राहतो ही जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी. तोपर्यंत आम्ही हटत नाही. आमच्यावर आता प्रेशर यायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, तर आम्ही पुढील बाईटमध्ये जे जे अधिकारी आमच्यावरती प्रेशर आणतील त्यांचं देखील नाव आम्ही आपल्यासमोर पुढं करू, कारण की आता सुरुवात विरोध व्हायला झालेले आहेत. एखादा गरीब माणूस जर उपोषणाला बसला त्याला व्हॅल्यूच नाही. आता आम्हाला उडवाउडवीचे उत्तर आमच्यावर प्रेशर आणण्याचे बघू शकतो.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.